विवाह संस्था ही आज प्रत्येक समाजातील विविध स्तरावरील नागरिकांच्या गरजेच्या झाल्या आहेत, कारण धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात आपल्या मुलामुलींना योग्य अनुरूप जीवनसाथी मिळावा यासाठी पालकांनी विवाह संस्थेशी सतत संपर्कात राहणे गरजेचे आहे. आणि हीच गरज ओळखून मागील अनेक वर्षांपासून महाराष्ट्रातील एकमेव अधिकृत संस्था नाशिक जिल्हा अहिर सुवर्णकार समाज प्रणित हरिओम सांस्कृतिक संस्था नाशिक यांच्या वतीने दरवर्षी भव्य स्वरूपात वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी बालाजी लॉन्स अँड रिसॉर्ट, सोमेश्वर मंदिर समोर, गंगापूर रोड, नाशिक येथे आयोजित मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून अनिल प्रभाकर बागुल हे सपत्नीक उपस्थित होते. यांसह हरिओम संस्थेचे कार्यकारिणी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश शेठ थोरात, कीर्तिताई थोरात, मेळावा प्रमुख शशिकांत आणि मृणालिनी अहिरराव, किरण शेठ दुसाने, योगेश शेठ दुसाने, मनोज शेठ जानोरकर, चारुदास घोडके, प्रसन्न इंदोरकर, श्यामकुमार सोनार, वृंदा जाधव, सुवर्ण घोडके, पूनम वानखेडे यांच्यासह सामूहिक विवाह मेळावा प्रमुख वर्षा हेमंत दंडगव्हाळ, संतोष वसंत सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि संत नरहरी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर आयोजकांच्या वतीने प्रमुख पाहुणे अनिल प्रभाकर बागुल आणि त्यांच्या पत्नी यांचा शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर समाजासाठी अहोरात्र मदतीचा हात देणारे असे राजेंद्र रघुनाथ शेठ तिंडोरकर, सुरेश गजानन दुसाने, श्रीमती पुष्पाताई पवार यांचा संस्थेच्या वतीने विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे अनिल शेठ बागुल यांनी अधिक माहिती दिली.
आजच्या या 26वा वधूवर मेळावा नाशिक या भव्य पुण्यनगरीत सादर आयोजित करण्यात आला आहे. अशा या भव्य दिव्य मेळाव्यात आज जवळजवळ 300 ते 350 लग्नाचं नियोजन इथं जाऊ होणार आहे आणि असा भव्य दिव्य मेळावा न भूतो न भविष्य हा नाशिक शहरात, मी तो म्हणतो पूर्ण महाराष्ट्रात असा भूतो न भविष्य मेळावा कधी पाहण्यात आला नाही. इतका सुंदर असा हा मेळावा या शहरात तयार केला आहे आणि झाला आहे.
हरिओम सांस्कृतिक संस्थेच्या वतीने शैक्षणिक, धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. तसेच मंडळाच्या वतीने सामुदायिक विवाहाचेही आयोजन करण्यात येत असते. यात प्रामुख्याने लग्नाचा बडेजाव न करणारे समाज बांधव आवर्जून सहभागी होत असतात. यंदाच्या वर्षी राज्यभरातून उपवर, वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
मी हरिओम सांस्कृतिक संस्थेचा मेळावा प्रमुख शशिकांत अहिरराव. यावर्षी आपण समाजभूषण पुरस्कार म्हणून एक राजेंद्र सेठ खालपरांना दिला आहे.
हरिओम भूषण म्हणून दोन जणांना आपण पुरस्कार दिलेले होते. त्यामध्ये एक बबन शेठ दुसाने, एक प्रकाश शेठ दादा वडनेरे आणि महिला पुरस्कार म्हणून आपण ह्या वर्षी पहिल्यांदाच पुरस्कार दिला आहे पुष्पाताई विजय पवार यांना दिलेला आहे. आणि ही जी गर्दी आलेली आहे या सर्व गर्दीचे आपण आभार मानलेले आहेत. धन्यवाद.
प्रकाश सोमनाथ थोरात, हरिओम संस्था अध्यक्ष. आज 26वा वधूवर मेळावा आपण साजरा करतोय. आज जवळजवळ 7 ते 8 हजार लोक आज इथे उपस्थित आहेत आणि आम्हाला आशा आहे की याच्यात कमीत कमी 350 ते 400 लग्न जमतील, कारण मागच्या वेळेस सुद्धा जवळजवळ 400चा आकडा पार झाला होता. यावेळेस पण चांगली गर्दी खूप आहे. आमच्याकडे वेळ थोडी नियोजन म्हणजे थोडी गर्दीची असेल, कार्यक्रम थोडा लांबला तरी सगळ्यांचे आम्ही सगळ्यात पहिले दिलगिरी पण व्यक्त करतो आणि या कार्यक्रमात सगळ्यांनी आनंद घेत आहेत त्याबद्दल सगळ्यांचे आभार, सगळ्यांनी हजेरी लावून हे केलं त्याबद्दल आभार मानतो. आणि आजचा जो कार्यक्रम आहे याच्यामध्ये आम्ही लोकांसाठी म्हणजे सीबीएस महामार्ग इथून येण्या जाण्याची व्यवस्था ठेवली होती, मुलींसाठी मेकअपची व्यवस्था केली होती, त्यानंतर सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था आहे, सगळ्या विनामूल्य सेवा आहे. फक्त आपण 50 रुपये प्रवेश फी नॉमिनल ठेवलेली होती आणि सगळ्या वधूवरांना मी आज शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाशिकमध्ये कुंभमेळा साजरा होतो तसं आमच्या आहिर सुवर्णकार समाजाच्या वतीने हा दरवर्षी केला जाणारा हा एक कुंभमेळाच असतो. या माध्यमातून अनेक लग्न जमतात आणि तसेच इथे कमीत कमी 5 ते 6 हजार समाज बांधव अनेक राज्यातून याच्यात आलेले असतात आणि या मेळाव्याच्या माध्यमातून इथे खूप लग्न आजपर्यंत जमलेले आहे. तर मी परत सर्वांना दरवर्षी आमंत्रण करत जाईल या वधूवराच्या मेळाव्या माध्यमातून की सगळ्यांनी समाज बांधवातून यात येऊन आपले वधूवर निवडावेत असं मी सगळ्यांना विनंती करतो.
मी संतोष वसंत सोनार, प्रसिद्धी प्रमुख, हरिओम संस्था नाशिक. यावेळेसचा मेळावा दरवर्षीच्या मेळाव्यापेक्षा अतिशय मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात पार पडत आहे. आपण बघता आहात किती गर्दी इथे तुम्हाला दिसते आहे. यावेळेसची स्मरणिका अतिशय उत्कृष्ट झाली आहे. त्यातील बायोडाटा अनेक नवीन नवीन मुलांचे मुलींचे बायोडाटा त्यात ऍड केलेले आहेत. त्यामुळे लोकांना नवीन नवीन स्थळे बघण्यास मदत होईल आणि त्याप्रमाणे जास्तीत जास्त लग्न जुळण्यास मदत होईल. आता इथे थोड्याच वेळात स्नेहवंदन हा स्नेहवंदन काय स्नेहभेट आज आयोजित केलेली आहे. त्यातही बरेच लग्न जमण्याची शक्यता आहे आणि दरवेळेस प्रमाणे याही वेळेस बरेच लग्न जमतील.
नमस्कार, मी सौ वर्षा हेमंत दंडगाव, हरिओम वधूवर सांस्कृतिक समितीची कमिटी सदस्य आहे आणि सामुदायिक विवाह मेळावा प्रमुख आहे. सामुदायिक विवाह मेळाव्यामध्ये आम्ही मुलींना चांदीची जोडवी, चांदीची पैंजण, सोन्याचे मणिमंगळसूत्र, दोघांच्याकडचे 100 लोकांचे जेवणाचं आम्ही असं सगळं आमच्या संस्थेतर्फे खर्च करणार आहोत. जसं आज त्यांनी वधूवर मेळाव्याला प्रचंड हजेरी लावली, तशी त्यांनी सामूहिक विवाह मेळाव्याला पण असेच प्रोत्साहन द्यावं. आज तुम्ही बघताय जवळपास 8 ते 10 हजार लोकांना वधूवर पालक इथं आलेले आहेत. आम्हाला खूप आनंद झाला आहे, कारण आम्ही 6 महिन्यापासून जी मेहनत घेतली आज ती यशस्वी झाली आहे. त्याबद्दल मी कमिटीतर्फे सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार, मी अर्चना इंदोरकर. आजचा हा मेळावा सक्सेस मेळावा बघून खूप आनंद होतो. कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रातल्या सगळीकडनं जे वधूवर आलेले आहेत हे बघून खूप आनंद होतो. जी आमची 6 महिन्याची मेहनत होती आज सफल झालेली आहे आणि भरपूर प्रमाणात वधूवर आलेले दिसतात आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदही वेगळा दिसतो आहे आणि सगळेजण एन्जॉय पण करतात हा सगळा मेळावा, हे बघून खूप आनंद होतोय.
आम्हाला खूप असं बोलवलं आणि त्यांनी आमचा आदर सत्कार केला आणि सर्व कार्यकर्ते यांनी पण खूप छान असं बघून मला खूप आनंद वाटला. असंच दरवर्षी त्या प्रत्येक वेळेस असं हो व्यवस्थित कार्य लग्न वगैरे छान जमो अशीच प्रार्थना करते आणि सर्वांना शुभेच्छा देते.
हरिओम सांस्कृतिक मंडळाच्या वतीने बाहेर गावावरून येणाऱ्या बांधवांसाठी निवासाची आणि प्रवासाची सोय करण्यात आली होती. मुलींसाठी मेकअपची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच सर्व उपस्थितांसाठी सुग्रास भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती. सदर मेळाव्यात 10,000 पर्यंत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.